सर्व क्षेत्रातील घडामोडींचा आवाज म्हणजे महाराष्ट्र देश न्यूज मराठी. नमस्कार. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण स्मृतिपित्यर्थ 2024-25 तालुकास्तरीय व्यक्तिमत्व विकास स्पर्धा मंगळवार दिनांक 31 डिसेंबर 2024 रोजी पंचायत समिती माण शिक्षण विभागाच्या वतीने आयोजित करण्यात आल्या होत्या. या स्पर्धा निकोप वातावरणात मोठ्या आनंदाने पार पडल्या. सन्माननीय श्री चंद्रकांत खाडे साहेब यांच्या शुभेच्छारूपी उद्घाटनाने या स्पर्धांची सुरुवात झाली.
पर्यवेक्षक, सर्व शिक्षण विभागाचे प्रतिनिधी, स्पर्धक व त्यांना घेऊन आलेले त्यांचे शिक्षक यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं नियोजन करून जी स्पर्धा आयोजित केली, त्या स्पर्धेला मी माझ्या शुभेच्छा देतो आणि पुढील कार्यक्रम सुरू करण्यास विनंती करतो.
उपस्थित केंद्रप्रमुख, मार्गदर्शक शिक्षक व परीक्षक यांच्या मदतीने या स्पर्धा संपन्न झाल्या.
तुझलाई पुन्हा यशवंत दे या भूमी, पुन्हा यशवंत दे या भूमी, कर उपकार देशावरी, कर उपकार देशावरी. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विद्यार्थ्यांच्यासाठी हा मोठा गट आहे. या दोन्हींचं पण स्वतंत्र असे गुणांकन करून दोन्हींचे स्वतंत्र असे पहिला, दुसरा, तिसरा नंबर काढला जाणार आहे.
विषारी वायू त्याच्या अंगात मिसळला आणि माझ्यासोबत दूरवर पसरला आणि 2000 लोक मरण पावले. यांना सांगा, अस्वच्छता करू नका, स्वच्छता राखा.
राजाचा जय जयकार असो. तू चालत असताना अचानक डोळ्यात घाण टाकते व सर्व काही नष्ट करते.
माझ्या चालण्याचा जर तुम्हाला त्रास.
जो उत्तरेल हिमालय तो दक्षिणेला समुद्र, अशा पहाट भूमीमध्ये आपण सर्वजण आहोत. नमस्कार. येथे
विराजमान झाले. जाता जाता मला एवढेच म्हणावे वाटते की यशवंतासम असता नेता उरी कशाची खंत, यशवंतासम असता नेता उरी कशाची खंत.
तुमच्या असेल तिथं.
हिमालयावर एकदा आला, सह्याद्री हा धावून गेला, मराठमोळ्या पराक्रमाने दिला दिलासा इतिहास.
लहान व मोठ्या गटामध्ये बाललघुनाटिका, प्रश्नमंजुषा, लोकनृत्य, हस्ताक्षर स्पर्धा, गीतमंच स्पर्धा, शायरी, पोवाडा, हस्तलिखित स्पर्धा व वक्तृत्व स्पर्धा अशा विविध स्पर्धा पार पडल्या. माण तालुक्याचे प्रभारी गटशिक्षण अधिकारी श्री एल. एम. पिसे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या स्पर्धांसाठी परीक्षक म्हणून माध्यमिक विभागातील शिक्षकांनी काम पाहिलं. तसेच उपस्थित शिक्षक, शिक्षिका, सन्माननीय केंद्रप्रमुख या सर्वांचे विशेष सहकार्य लाभल्यामुळे या स्पर्धा मोठ्या निकोप वातावरणात पार पडल्या. सर्व केंद्रातील विद्यार्थ्यांनी या स्पर्धेत उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. महाराष्ट्र देश न्यूज मराठीसह मी मृणाली नियम.